हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही? सर्वजण एकदम मजेत असणार. ऑलवेज मी पण एकदम मजेत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी कशावर आहे ते, तुम्ही तर म्हणताय असं आहे. तर सगळ्या जणांचे मला कमेंट आले, तर आज त्यामुळे घातली मी साडी. आता तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग साडीवरच बघायला भेटणार आहेत. तर तुम्हाला ड्रेसवर ब्लॉग आवडतात का कंटिन्यू आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता इकडं खूप पाऊस चालू झाला आहे, तुमच्याकडे आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. मी गेल गेले होते कोथिंबीर आणायला बाहेर. मला खरं सांगते, कोथिंबीर आणायला गेले मी, पन्नास रुपयाची कोथिंबीर आणली. आपल्याला तर सवय रानातली ताजी ताजी उपटून आणायची आणि खायची, पण इथं आल्यापासून ते म्हणतात ना काय कुडीत आणाय पुडीत आणायचं आणि कुडीत खायचं, तसं झालं इथं आल्यापासून. दहा रुपयाची कोथिंबीर आण, दहा रुपयाच्या टमाटे आण, दहा रुपयाच्या मिरच्या आण. आपल्या तिथं आठ दिवसाचा एकदा बाजार करायला सवय लागलेली, रविवारी फुल पिशवी भरून आणायची, डायरेक्ट पुढच्या रविवारीच बघायचं. कधी भाजीपाल्याचं माळव्याचं टेन्शन नाही आलं. पण इथं आल्यापासून खरंच ना लईच अवघड आहे, कारण का दहा रुपयाचा आण आणि वीस रुपयाचा आण, मला तर ते लईच वेगळं वाटते. आणि लोखंडे साहेबाला आळंदीत जायचं भाजीपाला घ्यायला तर लोखंडे साहेबाला वेळ भेटत नाही. आणि इथं घ्यावा तर खूप सडलेला नासलेला नसते गाड्यांवर तीन तीन चार चार दिवसाचा. तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला वाटतं असं नाही फेकते वगैरे करते, फेकत वगैरे नाही आहे मी, तुम्हाला दाखवते मी खरंच सडायला का नाही. तर मी कोथिंबीर आणली आता, हे बघा, हो का, ही कोथिंबीर आणलेली आहे मी वीस रुपयाची कोथिंबीर, त्यात एवढी कोथिंबीर सडलेली निघली हे बघा. आणि फक्त वीस रुपयाच्या कोथिंबीरमध्ये एवढी कोथिंबीर चांगली, चाळीस रुपयाच्या कोथिंबीरमध्ये एवढी कोथिंबीर चांगली निघली आणि एवढी हो का सडलेली निघली ही, हो का, एवढी सडलेली निघली. करायचं कसं, खायचं कसं, ठेवायचं कसं,
खाली ह्याच्यामध्ये काय आहे ग? ह्याच्यामध्ये
मी तर ना कन्फ्युजच झाले. म्हणलं ए काय नाही शांत बस, कारण का उद्या लोखंडे साहेबाला कारल्याची भाजी खायची, त्यामुळे म्हटलं चला कोथिंबीर आणावं म्हणून, म्हणून कोथिंबीर आणायला गेले ते.
ह्याच्यामध्ये काय आहे? बरं, मग कारल्याची भाजी का त्यामध्ये? हा बरं,
तर का असं निघतंय. अशी कोथिंबीर तुम्हाला खोटं सांगत नाही म्हणतात ना, ते वेळ आले ना तर गाढवाला पण मामा म्हणावं लागतं, तसं झालंय. अशी कोथिंबीर ना आम्ही कधीच खाल्ली नाही घरी, रानातून उपटून आणायची, अशीच भाजीला टाकायची. संध्याकाळी आणलेली कोथिंबीर सकाळी खायची, सकाळी आणलेली कोथिंबीर मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही कधीच खाल्ली नाही, कारण का इथून आपलं स्वतःच रान होतं, घरामागं जायचं, पळत उपटून घेऊन यायचं. नीट करायचं सुद्धा मला घाण वाटेल हो का. आणि एवढीशी चाळीस आणि पन्नास रुपये द्यायचे ह्याला, हो का अशी. तुम्हाला दिसते का ही कोथिंबीर असल्यासारखी? मला तर वाटत नाही कोथिंबीर आहे म्हणून, असं वाटायला मी गवत गोळा करून घेऊन आपल्या म्हशी खात्यात, म्हशी
प्लीज चल, प्लीज चल ना मम्मी.
आमची मनी खाती खायची आहे ना पाया, हो होय का?
हम्म, चल ना.
मग सांग मग मला आधी, आपल्या मनीला आपण असलं टाकायचो ना, आमच्या म्हशीचं नाव आहे मनी, आम्ही तिला असलं टाकायचो.
हो
काय म्हणतात ना ते लयच अवघड आहे, काय आता बोलायसारखंच नाही. ही आल्यापासून कळायला लागली. आणि मी लोखंडे साहेबाला म्हणाले, लोखंडे साहेब मला म्हणतात लय हात त्याला बा पिशवीगत भरून आणत होतीस बघ, म्हणतात असं असतं.
चल मग आता. ए मम्मी बघ, माझ्या पप्पाने मला किती छान हे घेऊन दिले. थांब दाखवते.
बघा तिचं तर काय तिच्या पप्पाचंच चालू असतं तारीफ करायला.
इकडे बघ, तुला वरी चढू दे दाखवते.
तिथंच बस, तिथंच बस, तिथंच बस. हां, ते बघा, तिकडं बघा.
इथं बसते. इकडं बघ, थांबाय. इकडं बघ, इकडं बघ, इथं लिहिलं बंद. अजून मागून पण लिहिलं बंद. अजून बोटाने लिहिलं.
बघा, लय काल तर पप्पाला लय शिव्या देत होतीस आणि आज पप्पा लय खडूस आहेत, हाय ना?
टाक. आणि बघ,
लय खडूस आहेत ना तुझे पप्पा?
आणि आता इकडं बघ.
तर माझ्या म्हणण्यात तुम्ही सहमत आहेत का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते नक्कीच.
आता बघ मम्मा, खराब झालं ग हे खराब.
मागून बटन बंद केलंस तू, कमन मला येड्यात काढती ग. हा.